नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे अतिशय रुचकर पौष्टिक झटपट अशी जेवणाची थाळी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम कुकर लावूया. तर इथे मी तांदूळ घेतले आहेत, अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे, अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे. आता हे तांदूळ व डाळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालू नका, थोडेच घाला, नाहीतर डाळ डब्याच्या बाहेर उतू येते. भातामध्ये नेहमी असे अर्धे कांडे पाणी घालावे, म्हणजे भाताला पाणी जास्त होत नाही, व्यवस्थित भात होतो. डाळीमध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा मीठ घालायचे आहे, एक चमचाभर तेल घालायचे आहे. तांदळामध्ये देखील मीठ घालायचे आहे आणि मीठ मिक्स करून घ्यायचे आहे. कुकरमध्ये पाणी घातले आहे. आता डाळीचा डबा तळाला ठेवायचा आहे आणि त्याच्यावर भाताचा डबा ठेवायचा आहे, म्हणजे डाळ उतू येत नाही आणि छान शिजली जाते. आता झाकण लावून मीडियम गॅसवर कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे, म्हणजे डाळ व भात छान शिजला जातो. आपला कुकर होत आहे तोपर्यंत आपण भाजी बनवूया. तर इथे मी मोड आलेली मटकी घेतली आहे. मटकीची भाजी पौष्टिक असते आणि खायला सुंदर लागते. तर वरण भातासोबत मटकीची भाजी तोंडी लावायला खूपच सुंदर लागते. आणि तुम्ही पाहू शकता मटकीला किती सुंदर मोड आले आहेत, अगदी छान लांब सडक मोड आले आहेत. भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे आणि दोन ते तीन चमचे तेल घालायचे आहे. तेल चांगले गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा भरपूर घालायचा आहे, म्हणजे मटकीची भाजी खायला छान लागते. आता हा कांदा एक मिनिटभर फुल गॅसवर भाजून घ्यायचा आहे. एक मिनिटभर कांदा भाजून झाल्यानंतर एक चमचाभर लसूण खोबऱ्याची पेस्ट घालायची आहे आणि पुन्हा एक मिनिटभर भाजून घ्यायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. आता लगेचच आपल्याला ही मटकी घालायची आहे. मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे मटकीला वास येत नाही.
आता ही मटकी अशी सतत एकसारखी हलवत राहून दोन मिनिटे छान भाजून घ्यायची आहे. म्हणजे मटकीचा उग्रवास नाहीसा होतो आणि मटकी खायला सुंदर लागते. तर बघा, इथे मटकी भाजलेल्याचा छान वास येऊ लागला आहे. अशी या पद्धतीने मटकी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे कांदा लसणाचे तिखट घालणार आहे, एक चमचा मीठ घालणार आहे आणि आता पुन्हा या तिखट मिठामध्ये ही मटकी थोडीशी भाजून घ्यायची आहे. आता मटकी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही, म्हणून आपण एक अर्धा ग्लास पाणी घालायचे आहे. ही भाजी आपण सुकी बनवणार आहोत. जर तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल तर तुम्ही पाणी जास्त घाला. त्यानंतर आता इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा दोन चमचे कूट घालणार आहे, म्हणजे मटकीची भाजी अतिशय सुंदर लागते. आणि कूट थोडासा जाडसरच करून घालायचा आहे. आता या भाजीवर झाकण ठेवून मीडियम गॅसवर सात ते आठ मिनिटे मटकी शिजवून घ्यायची आहे किंवा पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. एक सिट्टी होऊन कुकरसुद्धा थंड झाला आहे. तर आपली डाळ छान शिजली आहे, अगदी मस्त मऊ मेणासारखी शिजली आहे आणि भातसुद्धा खूप सुंदर तयार झाला आहे. तर बघा, झाकण काढून पाहूया. आपल्या मटकीच्या भाजीतील पाणी पूर्ण आटले आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि वरून कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपली मस्त अशी मटकीची भाजी तयार झाली आहे. आता आपण वरण फोडणीला देऊया. सुरुवातीला कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि दोन चमचे तेल घालायचे आहे. तेल चांगले गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे, एक हिरवी मिरची चिरलेली आणि एक लाल मिरची चिरलेली घालायची आहे, पाच सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत, एक चमचाभर लसूण खोबऱ्याची पेस्ट घालायची आहे आणि दोन मिनिट हे सर्व भाजून घ्यायचे आहे. दोन मिनिट भाजून झाले की अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंगामुळे वरण खूप छान लागते. आणि आता शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. तुमची जर डाळ व्यवस्थित शिजली नसेल तर व्यवस्थित चमच्याने घोटून घ्या. इथे माझी डाळ छान मऊ शिजली आहे.
डब्यामध्येच पाणी घालून डबा खंगाळून घेतला आहे, म्हणजे आपली डाळ वाया जाणार नाही. आता हे वरण मीडियम गॅसवर पाच मिनिटे छान उकळवून घ्यायचे आहे. पाच ते सहा मिनिट मीडियम गॅसवर वरण उकळवून घेतले आहे आणि बघा छान घट्ट वरण तयार झाले आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपले मस्त सुंदर वरण तयार झाले आहे. आता आपण चपात्या बनवूया. चपात्या बनवण्यासाठी अगोदरच कणिक भिजवून ठेवली आहे. कणिक जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, मीडियम कणिक भिजवायचे आहे, म्हणजे चपात्या छान मऊ येतात आणि खूप सुंदर फुगतात. तर आता त्यानंतर असे तेल लावायचे आहे, थोडेसे पीठ भुरभुरायचे आहे. पुन्हा पीठ लावून चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे चपाती लाटून झाली आहे. आता आपण ही चपाती भाजून घेऊया. तवा छान तापवून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम फुल करून ही चपाती भाजून घ्यायची आहे. चपातीला फोड येऊ लागले की चपाती पलटी करायची आहे. लगेचच तेल लावायचे आहे. पुन्हा चपाती पलटी करायची आहे. पुन्हा तेल लावायचे आहे. कडेने दाबून चपाती भाजून घ्यायची आहे, म्हणजे चपाती छान भाजली जाते. तर बघा इथे आपली चपाती मस्त अशी फुगली आहे. तर इथे आपले आजचे अतिशय पौष्टिक रुचकर जेवण तयार झाले आहे. गरम गरम वरणामध्ये एक चमचा साजूक तूप घालून वरण भात खाऊन बघा, खूप छान लागतो. आणि त्याच्यासोबत तोंडी लावायला पापड. तर आजचे आपले रात्रीचे जेवण तयार आहे. अतिशय सुंदर हे जेवण लागते आणि झटपट बनते. तर असे जेवण तुम्ही नक्की बनवून बघा आणि आजची ही माझी थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.